इथं एका ठिकाणावरून सहावी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी हे जे विषय, हे जे वर्ग आहेत याचं विज्ञान म्हणजे सायन्स हे इथून तुम्हाला शिकवणार आहे ऑनलाईन माध्यमातून. कारण कमी वेळेत ऑनलाईन माध्यमाचा वापर करून मी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या गोष्टी पोहोचवू शकतो आणि खेड्यातल्या विद्यार्थ्यांना ज्या प्रकारचं शिक्षण आवश्यक आहे, ज्या प्रकारे त्यांना समजून सांगणं आवश्यक आहे, त्या पद्धतीमध्ये समजून सांगण्याचा इथून प्रयत्न करतोय. आणि त्यामध्ये तुमची एकच साथ पाहिजे मला की तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत, जो खेड्यामध्ये आपल्याला माहिती आहे प्रत्येक खेड्यामधला प्रत्येक विद्यार्थी हुशार नाही, ते मलाही माहिती आहे, पण प्रत्येक वर्गातले तीन चार विद्यार्थी मात्र आपले हुशार आहेत, ते काहीतरी करण्यासारखे आहेत. जगाच्या पाठीवर स्वतःच्या परिवाराचं, स्वतःच्या आईवडिलांचं आणि थोडंसं शिक्षकांचं सुद्धा नाव मोठं करण्याची ताकद त्यांच्यात येऊ शकते. फक्त त्यांच्या पंखांना बळ देण्याची गरज आहे आणि ते बळ देण्याचं काम मी इथं ऑनलाईन माध्यमातून करणार आहे. नमस्कार मित्रांनो, एम एस जिनियस कोचिंग क्लासेसमध्ये तुमचं स्वागत आहे आणि त्याचबरोबर माझ्या युट्यूब चॅनलवर T D Wanve education movement या युट्यूब चॅनलवर सुद्धा तुमचं स्वागत आहे. हा जो युट्यूब चॅनल आहे, या चॅनलचा उद्देश मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि त्या उद्देशामध्ये नेमकं मला त्याच्या त्याच्यामधून साध्य काय करायचंय हे तुमच्यापर्यंत माझं मत पोहोचवण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवतोय. आणि तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जेवढ्या लोकांपर्यंत तुमचा कॉन्टॅक्ट आहे तेवढ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. कारण जर तुम्ही आज हा व्हिडिओ शेअर केला नाही तर दोन तीन वर्षाच्या नंतर त्यावेळेस तर तुम्ही माझे व्हिडिओ पाहणारच आहात हे मला माहिती आहे. मुख्यतः मी प्रथमतः माझ्या उद्देशाकडे येतो. सुरुवातीला ज्यावेळेस शिक्षण क्षेत्रामध्ये मी टीचिंग चालू केली त्याच्या मागं कारण होतं की मला झेडपीच्या विद्यार्थ्यांना, जे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना शिकवायचंय आणि त्या शाळा बंद पडू द्यायच्या नाही या उद्देशाला पुढे घेऊन मी चालत चालत राहिलो आणि आज एम एस जिनियस नावाची संस्था आष्टीमध्ये आपण चालू केली. या संस्थेचा उद्देश फक्त आष्टीमधल्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचे कोचिंग क्लासेस द्यायचे असा नाही. पाठीमागच्या काही कालावधीमध्ये जसं प्रायव्हेटायझेशन झालं आणि प्रायव्हेट एक्झामला समोर करून बऱ्याच लोकांनी जे सामान्य लोक आहेत त्यांच्या डोक्यामध्ये वेगळे विषय घातलेले आहेत. जसं काही परीक्षा पहिलीपासूनच स्पर्धा परीक्षा देण्याची तयारी मुलांची करून घ्यायची असा विषय आला आणि त्याला खतपाणी घालण्याचं काम केलं आपल्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी. कारण याला सांगायचं त्याला सांगायचं, या शाळा चांगल्या त्या शाळा चांगल्या, आणि आपल्या शाळेमधले विद्यार्थी कमी करायला सुरुवात झाली. आणि आता परिस्थिती इथं येऊन ठेपलेली आहे की बहुतेक शाळा, बऱ्याचशा शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत आणि बऱ्याचशा शाळा बंद पडण्याच्या मार्गावर असतानाही काही जिल्हा परिषदेच्या शाळा मात्र एकदम उत्तमरित्या काम करतायत आणि आपला रिझल्ट देत आहेत.
परंतु यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडल्याने होईल काय असं तुम्हाला वाटत असेल, त्याच गोष्टी मी सुरुवातीला एक्सप्लेन करणार आहे. त्याच्या अगोदर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण यामध्ये फक्त माझ्या एकट्याच काय जातंय असं काय नाही, प्रत्येकाला त्याच्यापासून तोटा होणार आहे. तुमच्या घरातले भविष्यात येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला प्रायव्हेट शाळेमध्ये शिक्षणासाठी जर पाठवायची वेळ आली तर तुम्हाला एका विद्यार्थ्यामागे पन्नास हजाराच्या आसपास खर्च येणार आहे आणि तो पन्नास हजार रुपये खर्चही तुम्ही कराल, मला माहिती आहे, कारण आपापल्या लेकरांवर कोणाचंही प्रेम असतं. पण तेच लेकरू ज्यावेळेस थोडं थोडं मोठं होत जातं आणि आपलं प्रेम ऑटोमॅटिकली त्याच्यावरचं कमी कमी होत जातं. त्याचं कारण की त्याला जास्तीचा पैसा खर्च करण्याची वेळ आपल्यावर येते आणि त्यावेळेस आपण तो पैसा खर्च करू शकत नाही आणि जो पैसा खर्च केलेला असतो त्याबद्दल तुम्ही इतर लोकांना सांगायचं चालू करतात की मी एवढा पैसा खर्च केला, तेवढा पैसा खर्च केला आणि मुलगा किंवा मुलगी काहीच करू शकला नाही. पण त्यामध्ये त्या मुलांच्या चुका आहेत का हे समजावून घेणं सुरुवातीला महत्वाचं आहे. आता जर तुम्ही एखादा विद्यार्थी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी शाळेत जाण्यासाठी पाठवला आणि मधलं अंतर जर वीस किलोमीटर असेल तर आपण पाहतो ज्यावेळेस आपण जास्त मोटरसायकलचा किंवा गाडीचा वापर करतो त्यावेळेस आपल्या मणक्याला प्रॉब्लेम येतात आणि त्या तीन चार वर्षाच्या लेकराला त्या वयापासून जर तुम्ही जिथून मणक्याचे प्रॉब्लेम सुरू होतात तशा कंडिशन मध्ये नेऊन जर ढकलीत असाल तर त्या शिक्षणाचा बिलकुलही काडी मात्र काही उपयोग होणार नाही. बहुतेक पालकांना वाटतं तिसरी चौथीला जाऊपर्यंतच माझा मुलगा I S लेवलची तयारी त्यांनी केली पाहिजे. तसं होत नसतं, ते कोणाच्याने शक्य होत नसतं. आणि जर तसं एखाद्याने शक्य केलं तर तो माणूस नसतो, त्याला आपण देव म्हणतो. आणि आपण देव आहेत का किंवा आपल्या पोटी देव जन्म घेईल ह्या लायकीचे आपण आहेत का, हा पण विचार एकदा करा आणि थोडंसं सुधारण्याचा प्रयत्न करा. आज बऱ्याच जणांना गुदगुल्या होतात, बरं वाटतं ज्यावेळेस मी हे प्रयत्न करतो माकडासारखे पाठीमागं काहीतरी चाळे करत असतात. मला समजत नाही असंही तुम्हाला वाटत असेल, पण प्रत्येक गोष्ट मला समजते, फक्त त्याला प्रत्युत्तर द्यायचं काम मी करत नाही, कारण त्या त्या लायक तुम्ही आहेत असं मला वाटत नाही. त्यामुळं ह्या गोष्टी थोडे दिवस बंद करा. आणि जर तुम्हाला माझी हारच पाहिजे असेल तर त्या त्याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी रोज संध्याकाळी झोपताना हरलेलो असतो. सकाळी सहा वाजल्यापासून मी माझ्या कामाला सुरुवात करतो, संध्याकाळच्या दहा वाजेपर्यंत मी हे काम करतो. मला त्यामध्ये काही भेटत नाही. माझ्या स्वतःच्या गावामधल्या झेडपीच्या शाळेमध्ये स्वतः पगार देऊन स्वतःच्या खिशातून पंधरा हजार रुपये पेमेंट देऊन एका मॅडमला मी अपॉइंट केलंय शाळा वाचावी म्हणून.
आणि तुम्ही जर माझ्या हारीची वाट पाहत असलात तर प्रत्येक दिवशी, प्रत्येक संध्याकाळी झोपण्याच्या वेळेस मी हारलेलाच असतो. दिवसभरात जे मला करायचं होतं ते, जी माझी इच्छा असते, ज्या पद्धतीने मला करायचं असतं तेवढं मी केलेलं नसतं, असं मला रोज वाटतं. त्यामुळं मी ऍक्च्युअली हरलेलोच असतो असं मानून चला. आणि माझ्या हार आणि जीत याच्यामध्ये तुम्हाला काही भेटणार नाही, भेटन फक्त पश्चाताप. कारण मी ज्यावेळेस हारन त्यावेळेस तुम्ही सुद्धा हारलेले असाल. आणि हे नोट करून ठेवा, कुठंतरी लिहून ठेवा, हे शब्द तुम्हाला थोड्याच दिवसात सत्य झालेले दिसतील. आता दुसरी गोष्ट, एम एस जिनियस इथं चालू करण्याचं कारण काय? कारण बऱ्याच ठिकाणी विशेषतः सुरुडीमधले जे माझे विद्यार्थी आहेत, शाळा चालू होऊन जवळपास पाच दिवस झाले, पण आज मी तिकडे आजपर्यंत येऊ शकलो नाही. आणि वाटलं असेल तुम्हाला की सर आले कसे नाही, पण मी प्रत्येक ठिकाणी नाही जाऊ शकत, मला बरंच काम करायचं. पण त्यासाठी तुमचं शिक्षण खंडित होऊ नये. तुम्हाला मी शब्द दिला होता की शेवटपर्यंत मी तुमचा हात कधी सोडणार नाही. हात सोडणार नाही या शब्दाचा अर्थ असा नव्हता की माझा हात ऍक्च्युअली जो हात आहे तो तुमच्या हातामध्ये पकडलेला असेल. हात सोडणार नाही म्हणजे तुमच्या अडचणींमध्ये मी कधीही फ्रंटला एकदम समोरासमोर सगळ्यांच्या पुढे उभा असेल असं मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि या वर्षी ऑफलाईन मी प्रत्येक ठिकाणी न जाऊ शकल्यामुळे जर मी तिकडे आलो तर माझ्या गावातली शाळा बंद पडेल, त्यामुळे नाही येऊ शकत, त्याबद्दल माफी मागतो. पण तुमचा हातही मी सोडणार नाही, कारण ऑनलाईन माध्यमातून मी तुमच्यापर्यंत येणार आहे. आणि ऑनलाईन माध्यमामधून मी तुम्हाला, काही विद्यार्थ्यांना मोबाईल नसतात तर आपल्या शाळेमधला जो टीव्ही आहे त्या टीव्हीवर माझे लेक्चर तुम्हाला शाळेमध्ये प्ले केले जातील आणि त्याच्यामधून तुम्हाला शिकता येईल. आणि जर तुम्हाला त्या तरीही एखादी गोष्ट समजली नाही तर तुमच्या प्रत्येकाकडे माझा मोबाईल नंबर ऑलरेडी पाहिलाच, आणि जरी एखाद्याकडे राहिला नसेल तर हा माझा मोबाईल नंबर, याच्यावर तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. त्याचबरोबर ही फक्त जिल्हा परिषद शाळा सुरुडी किंवा माझं गाव या दोनच शाळांची समस्या नाही, बहुतेक शाळांची समस्या आहे. आणि ती समस्या सोडवण्यासाठी मी यावर्षी एकाच ठिकाणावर, इथं एका ठिकाणावरून सहावी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी हे जे विषय, हे जे वर्ग आहेत याचं विज्ञान म्हणजे सायन्स हे इथून तुम्हाला शिकवणार आहे ऑनलाईन माध्यमातून. कारण कमी वेळेत ऑनलाईन माध्यमाचा वापर करून मी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या गोष्टी पोहोचवू शकतो. आणि खेड्यातल्या विद्यार्थ्यांना ज्या प्रकारचं शिक्षण आवश्यक आहे, ज्या प्रकारे त्यांना समजून सांगणं आवश्यक आहे, त्या पद्धतीमध्ये समजून सांगण्याचा इथून प्रयत्न करतोय.
आणि त्यामध्ये तुमची एकच साथ पाहिजे मला की तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत जो खेड्यामध्ये, आपल्याला माहिती आहे प्रत्येक खेड्यामधला प्रत्येक विद्यार्थी हुशार नाही, ते मलाही माहिती आहे, पण प्रत्येक वर्गातले तीन चार विद्यार्थी मात्र आपले हुशार आहेत, ते काहीतरी करण्यासारखे आहेत. जगाच्या पाठीवर स्वतःच्या परिवाराचं, स्वतःच्या आईवडिलांचं आणि थोडंसं शिक्षकांचं सुद्धा नाव मोठं करण्याची ताकद त्यांच्यात येऊ शकते. फक्त त्यांच्या पंखांना बळ देण्याची गरज आहे आणि ते बळ देण्याचं काम मी इथं ऑनलाईन माध्यमातून करणार असू. त्यामुळं तुम्ही फक्त जेही विद्यार्थी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये असा एखादा विद्यार्थी दिसेल होतकरू शिकण्यासारखा आहे, फक्त त्याला काही माध्यम भेटत नाही, त्याच्या घरच्यांची गरिबी खूप आहे, त्या विद्यार्थ्यापर्यंत माझा हा जो चॅनल आहे T D Wanve education movement, किंवा तुम्ही ज्या चॅनलवर माझा व्हिडिओ पाहता तिथं त्याला सबस्क्राईब करून द्या. आणि त्यामध्ये फक्त मला काही गोष्टी झेडपीच्या शाळांसाठी जास्तीच्या कराव्या लागतात, त्यामुळं यावर्षी एकशे नव्याण्णव रुपये मी चार्ज केला. इथून पाठीमागे मी सगळं फ्री करत होतो आणि त्या एकशे नव्याण्णव रुपये चार्ज जो केलाय मी त्याच्यामध्ये माझे तुम्हाला सहावी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी या सगळ्या वर्गांचे लेक्चर एकशे नव्याण्णव रुपये मध्ये भेटणार आहेत. वर्षभर ही लेक्चर सिरीज अशीच चालू राहणार आहे आणि प्रत्येक महिन्याला तुम्हाला फक्त एकशे नव्याण्णव रुपये चार्ज करणार आहे. जेवढं तुमचे घरातला एक तरी व्यक्ती दिवसात मावा किंवा पान खाऊन थुकतो तेवढेच पैसे तुमच्या शिक्षणावर सगळ्या विद्यार्थ्यांच्या मिळून करायला तुम्हाला अडचण येईल असं मला वाटत नाही. आणि जरी अडचण आली तर माझ्या या नंबरवर तुम्ही कॉल करायचा, तुम्हाला मी ते पण फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे फुकट देण्याचा प्रयत्न करीन, म्हणजे देईलच शंभर टक्के. राहिली दुसरी गोष्ट की हे लेक्चर कोणत्या विद्यार्थ्यांनी करायचे. आपण ज्यावेळेस शाळेचा विचार करतो आपल्याकडे मराठी माध्यम आणि इंग्लिश माध्यम या दोन माध्यमांच्या शाळा शक्यतो असतात आणि त्याच्याच मध्ये आपण सेमी म्हणतो. सेमी म्हणजे मराठी आणि इंग्लिश अर्धा अर्धा असतं, विज्ञान आणि गणित हे दोन विषय इंग्लिशमध्ये असतात. आणि मुख्यतः ज्यावेळेस आपलं उच्च शिक्षण करायचं असतं, व्यावसायिक शिक्षण करायचं असतं दहावीच्या नंतर, त्यावेळेस हे विषय सगळ्यात महत्वाचे ठरतात. या विषयांच्या आधारावरच तुमचं पुढचं भविष्य ठरतं आणि हे विषय मात्र मी कच्चे राहू देणार नाही. जे विद्यार्थी होतकरू आहेत, ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांना मी पाठीमागे राहू देणार नाही. तुम्ही भले कुठल्याही गावातले असा, कुठल्याही जिल्ह्यातले असा, कुठल्याही तालुक्यातले असा, एवढंच नाही तुम्ही दुसऱ्या राज्यातले जरी असाल तरी तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता आणि जी तुमची अडचण आहे ती अडचण सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
आणि ती प्रयत्न करण्यासाठी पहिल्यांदा मला तुमच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे आणि ते पोहोचायचं कसं, तर त्यामध्ये मला तुमची मदत पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत माझा हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, जेणेकरून मला प्रत्येक विद्यार्थ्याची मदत करता येईल जे गरीब आहेत, कुजलेले आहेत आणि ज्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी कोणाला वेळ नाही. एवढंच मी सांगणार आहे. आणि याच्यानंतर आता सोमवारपासून म्हणजेच मंगळवारपासून, सोमवारपासून ऑफलाईन बॅचेस आपण हे चालू करतो सगळ्या, आणि मंगळवारपासून सहावी ते दहावी या प्रत्येक वर्गाची ऑनलाईन बॅच तुम्हाला चालू झालेली असणार आहे. आणि एकही लेक्चर मिस करायचा नाही. लेक्चर मिस करायचं नाही म्हणजे लेक्चर चुकवायचं नाही. रोजची रोज लेक्चर पाहायचं म्हणजे पाहायचं आणि फक्त पंधरा मिनिटं माझ्या विषयाचा अभ्यास करायचा आहे लेक्चरच्या व्यतिरिक्त. एवढं जरी तुम्ही केलं तरी तुमचा जर एखादा विद्यार्थी बिना कॉपी करता जर शंभर पैकी दहा मार्क घेऊ शकत असेल, शंभर पैकी दहा मार्क घेऊ शकत असेल, त्याला थोडीफार इंग्लिश वाचता येत असेल, असे छोटे छोटे शब्द, आणि ज्याला समजावून घ्यायला घेण्याची ताकद नाही असं जरी वाटलं पण त्याला चांगल्यापैकी वाचन करता येते, असे विद्यार्थी, मग तुम्ही मराठी माध्यमात असा, इंग्लिश माध्यमात असा किंवा सेमी माध्यमात असा, तुम्ही हे लेक्चर इंग्लिश माध्यमाचेच माझे करायचे. त्याचं कारण असं आहे, अकरावीला गेल्याच्या नंतर ज्यावेळेस हा दहावीचा विद्यार्थी आपला अकरावीला जाणार आहे त्यावेळेस त्याला मराठीमध्ये कोणतं पुस्तकच नाही सायन्स. आपल्या युनिव्हर्सिट्यांमध्ये मराठीमध्ये सायन्स शिकवलंच जात नाही दहावीच्या नंतर, मग त्या विद्यार्थ्याने करायचं काय? त्यासाठी आतापासूनच सवय लावून घ्या. जरी तुम्ही इंग्लिशमध्ये पाहिले लेक्चर तरीही तुम्हाला ते सगळे समजणार, ही माझी गॅरंटी. कमीत कमी दहा लेक्चर कंटिन्युअसली करायचे. अकरावा लेक्चर जर नाही समजला तर तुमच्यासाठी मी स्पेशल मराठी बॅच चालू करीन, पण इंग्लिश माध्यमाची बॅच केल्यामुळं तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला मला एक सांगायची आहे की जर तुम्हाला वाटतंय की आपले शेजाऱ्या पाजाऱ्याचे मुलं इंग्लिश मीडियमला आष्टी वगैरे इकडे शिकायला जातात आणि आपले मुलं आपण तिथं टाकू शकत नाही, तिथं शिकायला जातात म्हणजे तिथं काय त्यांच्या कपाळावर शिक्का नाही मारत की हा इंग्लिश मीडियमचा आहे. कोणतं मीडियम आहे हे दहावीपर्यंत महत्वाचंच नसतं, ते त्या शिक्षकांनी ठरवायचं असतं, त्या शाळेने ठरवायचं असतं की आम्हाला कोणत्या मीडियममध्ये शिकवायचंय. परमिशन फक्त लागते दहावीच्या वर्गाची. तुमच्या शाळेमध्ये मराठी माध्यम जरी शिकत असलं तरी तुमच्या विद्यार्थ्यांनी इंग्लिशमध्ये का शिकू नये आणि त्याला शिकायला तुम्हाला वाटत होतं पर्याय नाही, तर तो पर्याय मी उपलब्ध करून देतो. प्रत्येक खेड्यातल्या मुलाला, तळागाळातल्या मुलाला, जो हुशार मुलगा आहे आपल्या शाळांमधला, त्याला लेक्चर समजणार नाही असं होऊच शकणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हे लेक्चर पोहोचवा, कमीत कमी हा व्हिडिओ पोहोचवा आणि जास्तीत जास्त मुलांना शिक्षणाकडे वळवण्यात मदत करा. एवढंच बोलतोय आणि मी इथं थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.